स्वामी म्हणतात, बाळा, जशी आपली पाठ आपल्याला दिसत नाही तसेच आपले दुःख इतरांना सुद्धा दिसत नाहीत. दिसतं ते फक्त आणि फक्त सुख. कोणतंही सुख कोणाच्याही आयुष्यात उगाचच येत नाही, सहजच येत नाही. त्यांनी केलेल्या मेहनतीने, कष्टातून, भोगलेल्या त्रासातून पुढे जाऊन कुठेतरी सुखाची निर्मिती झालेली असते. प्रत्येकाच्या जीवनात सुख कायम राहत नाही किंवा दुःख कायम येत नाहीत. त्यांनी ही परिस्थिती वाटून घेतलेली असते. ज्यांनी काही खूप काही भोगलेलं असतं ते कधीही आपल्या चेहऱ्यावरचे दुःख व त्या परिस्थितीमधून जे ते जात आहेत असं कधीही दाखवत नाहीत. कारण त्यांना माहीत आहे की जखमेवर चोळले जाणारे मीठ हे प्रत्येकाच्या घरामध्ये आहे. दुःख दाखवल्याने तुमचं मन जरूर मोकळं होत असेल, परंतु दुःख कमी नाही होत. त्यामुळे दुःख दुसऱ्याला सांगून त्याच्यामध्ये अजून एक वेगळा त्रासाला आमंत्रण देणे ते असे समजतात, ते तुम्ही करत जाऊ नका. आपले दुःख दुसऱ्यांना सांगून काहीही ते कमी होत नाही. तुम्ही जर दुःखी असाल तरी सुखी असल्याचे भाव चेहऱ्यावरती नेहमी ठेवत राहा. काय माहीत कोणती परिस्थिती तुम्हाला तथास्तु म्हणून जाईल. सुख आणि दुःख म्हणजे भावनांचा खेळ, मानसिक आजाराचा मूळ. म्हणून स्वामी भक्तांनो, सुख मिळवायचं असतं, दुःख गिरवायचं असतं. कितीही परिस्थिती वाईट आली तरी त्यातून मार्ग काढत आनंदाने जीवन जगायचं असतं. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ असे टाईप देखील करा. जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सानिध्यात येतो तेव्हा स्वामी महाराज काय करतात तर आधी तुमचे जे भोग आहेत ना ते तुमच्या मार्गात आणतात आणि तुमचे भोग संपवतात आणि मग नंतर ते जवळ करतात. जसं सोनं भट्टीमध्ये टाकलं आणि त्याची गाळणी केली की गाळ निघून जातो आणि शुद्ध सोनं तेवढं राहतं. मग त्यापासून आपल्याला जसा हवा तसा दागिना बनवता येतो. तसंच जीवाला कर्माच्या भट्टीमध्ये टाकून सद्गुरू भोगरूपी गाळ बाजूला काढतात आणि मग जो सात्विक असा राहतो त्याला श्री स्वामी समर्थ महाराज भक्त म्हणून स्वीकारतात आणि तो भक्त महाराजांचा प्रिय म्हणून राहतो. म्हणून आपल्या आयुष्यात कितीही कसल्याही अडचणी, संकट, दुःख आली तरी कधीच त्यांना तुम्ही सोडव असं म्हणू नका. फक्त हात जोडा आणि हे भोग समर्थपणे भोगण्याची ताकद दे, इतकंच तुम्ही महाराजांकडे प्रार्थना करा. ते भक्त वत्सल आहेत, सोडव म्हणला तर ते कर्म पुढे ढकलतीलही, पण पुन्हा केव्हा तरी ते आपल्याला भोगावेच लागतात, एवढं मात्र नक्की. भोग हे कर्करोगाच्या गाठीप्रमाणे आहे. डॉक्टर जोवर ती गाठ पूर्णपणे काढत नाही तोवर तो आजार पुन्हा पुन्हा त्रास देतच असतो.
त्यामुळे एकदा का ती गाठ मुळासकट काढली की पुन्हा तो उद्भवण्याचा संबंध नाही. असे कर्म पूर्ण भोगून झाले की पुन्हा त्रास करून घेण्याचा काहीच संबंध नाही. त्यामुळे तुम्ही कर्म चांगले करा आणि कर्म चांगले करत राहा. स्वामी महाराजांनी सांगितलेल्या गोष्टींचे तुम्ही पालन करा. तुमच्या आयुष्यात तुम्हाला कधीच कशाचीही कमी पडणार नाही. एका गावात एक शेतकरी राहत होता. रोज सकाळी तो झऱ्यातून स्वच्छ पाणी आणण्यासाठी दोन मोठे घागरी घेऊन जात असे, जे खांबाला बांधून खांद्याच्या दोन्ही बाजूला लटकवायचे. त्यापैकी एकाला कुठेतरी तडा गेला होता, फुटलेला होता आणि दुसरा परिपूर्ण होता. अशा प्रकारे तो दररोज घरी पोहोचेपर्यंत शेतकऱ्याकडे फक्त दीड घागरी पाणी बाकी शिल्लक राहत होतं. उजव्या घागरीला अभिमान होता की तो सर्व पाणी घरी आणतो आणि त्यात कोणतीही कमतरता नाही. दुसरीकडे जे तुटलेले फुटलेले भांडे होते, घरापर्यंत फक्त अर्धेच पाणी पोहोचू शकत होते, याची लाज त्याला वाटायची. शेतकऱ्याची मेहनत व्यर्थ वाया जात होती. या सगळ्याचा विचार करून तो तुटलेला फुटलेली घागर खूप व्यथित झाला आणि एके दिवशी त्याला ते सहन झाले नाही. तो शेतकऱ्याला म्हणाला, मला माझी लाज वाटते आणि तुमची माफी मागायची आहे. तेव्हा शेतकऱ्याने विचारले, तुला कशाची लाज वाटते? तुटलेली घागर म्हणाला, कदाचित तुम्हाला माहीत नसेल, पण मी एका ठिकाणाहून तुटला आहे आणि गेल्या दोन वर्षापासून मी जेवढे पाणी घरी आणायला हवे त्यातील निम्मेच पाणी मी तुम्हाला देऊ शकलो आहे. ही माझ्यात मोठी कमतरता आहे, त्यामुळे तुमची मेहनत वाया जात आहे. घागरीबद्दल ऐकून शेतकरी थोडासा दुःखी झाला आणि म्हणाला, काहीच हरकत नाही. आज परत येताना वाटेत पडलेली फुले सुंदर पाहावीत अशी माझी इच्छा आहे. तुटलेल्या घागरनेही असेच केले. त्याला वाटले वा सुंदर फुले दिसली. असे केल्याने त्याचे दुःख काही प्रमाणात दूर झाले, पण घरी पोहोचेपर्यंत अर्धे पाणी सांडले होते. निराश होऊन तो शेतकऱ्याची माफी मागू लागला. तेव्हा शेतकरी म्हणाला, कदाचित तू लक्ष दिले नाहीस. वाटेत सगळी फुले होती, तो फक्त तुझ्या बाजूने होती. घागरीच्या उजव्या बाजूला एकही फूल नव्हते, कारण तुझ्यातला दोष मला नेहमीच माहीत आहे आणि मी त्याचा फायदा घेतला. तुझ्या दिशेने वाटेवर मी रंगीबिरंगी फुलांच्या बिया पेरल्या होत्या. तू तू त्यांना दररोज थोडे थोडे पाणी पाजलेस आणि संपूर्ण मार्ग इतका सुंदर बनवला की आज तुझ्यामुळे मी देवालाही सुंदर फुले अर्पण करू शकलो आणि माझे घर सुंदर करू शकलो. स्वामी भक्तांनो, जसा वि तुम्ही थोडासा विचार करा. तुम्ही जसे आहात तसे तसे नसते तर मी हे सर्व करू शकलो असतो का? आपल्याला प्रत आपल्या प्रत्येकामध्ये काही उणीवा असतातच, पण या उणीवा आपल्याला अद्वितीय बनवतात. म्हणजेच तुम्ही जसे आहात तसे राहा. त्या शेतकऱ्याप्रमाणे आपणही सर्वांना तो जसा आहे तसा स्वीकारला पाहिजे. त्याच्या चांगुलपणाकडे लक्ष दिले पाहिजे. जेव्हा आपण हे करू तेव्हा तुटलेली घागरही चांगल्या घागरीपेक्षा अधिक मौल्यवान होते.
प्रत्येकामध्ये काही ना काही कमी असतेच, पण आपण सर्व गुण दोषासहित ते त्याला आपण स्वीकारायला पाहिजे, ना की त्याला ती बाजू कमी आहे म्हणून त्याला त्या बाब त्याच ह्याच्यात त्याला त्याचं खच्चीकरण करणं हे योग्य नाही. त्यामुळे आपण जे आहे ते स्वीकारून आनंदाने पुढे जगायला पाहिजे. माणसाला वाईट बनवतात हे त्याचे वाईट असणारे दिवस. एखाद्या माणसाला एखाद्या गोष्टीची गरज असली की माणूस वाईट मार्ग निवडतो. कधी कधी माणसाला योग्य दिशा दाखवणारा गुरु नसतो म्हणून तो वाईट मार्गावर जात असतो. त्याला कुठलाच मार्ग दिसत नसतो, त्यावेळी देखील तो वाईट मार्गाने जात असतो. म्हणून स्वामी महाराज योग्य मार्ग दाखवण्यासाठी, तुमचं रक्षण करण्यासाठी स्वतः तुमच्याशी जोडले जातात. स्वामींकडे हीच प्रार्थना करा की तुमच्या मनातील असणारी प्रत्येक चांगली इच्छा पूर्ण व्हावी आणि देव तुमच्यावर नेहमी खुश राहावे, तुमच्या डोक्यावर देवाचा आशीर्वाद कायम राहावा. हीच मी स्वामींचरणी आज मनापासून प्रार्थना करते. स्वामी भक्तांनो, आजचा हा स्वामी संदेश जर का तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा आणि हा व्हिडिओ अशा एका तरी व्यक्तीला तुम्ही शेअर करा ज्याचे पुण्य तुम्हाला नक्कीच मिळणार, कारण की ए हा संदेश त्याने ऐकून त्याचं आयुष्य नक्कीच थोडं वेगळं वळण घेईल. स्वामी आई मी तुझं बाळ, अशक्य ही शक्य करतील स्वामी, राजाधिराज योगीराज असे तुम्ही टाईप करायला देखील विसरू नका आणि सतत महाराजांच्या नामस्मरणात राहा, कारण जो स्वामी भक्त स्वामी भक्ती करतो त्याला त्याच्या आयुष्यात देव स्वामींकडे मागण्यासाठी काहीही शिल्लक राहत नाही. सर्व काही स्वामी महाराज त्याला प्रदान करत असतात. श्री स्वामी समर्थ.